हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी तेंडुलकर आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes. तर आज मी तुम्हाला इथे माझ्या सगळ्यात आवडीचं शेलफिश म्हणजेच तिसऱ्या मसाला आज तुम्हाला मी दाखवणार आहे. काही जण ह्याला शिंपल्या म्हणतात, काही तसरे म्हणतात, तिसऱ्या म्हणतात, शिवल्या म्हणतात, अशी बरीच वेगवेगळी नावं ह्याला आहेत. तर हे तिसऱ्या मसाला आपण घरच्या घरी अगदी छान मस्त चमचमीत असं वाटण वापरून कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर त्याचबरोबर ह्या शिवल्या घरी आणल्यानंतर, शिंपल्या घरी आणल्यानंतर त्या अगदी सहज कशा ओपन होतात त्याच्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक्ससुद्धा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आता बाजारातून इथे 3 वाटे ह्या तिसऱ्यांच्या मी इथे घेऊन आली आहे. तर तिसऱ्या ह्या कशा ओळखायच्या, बऱ्याच वेळेला तिसऱ्या म्हणून आपल्याला खुबेसुद्धा दिले जातात. तर तिसऱ्या ह्या छोट्या असायला हव्या, त्याचबरोबर त्याचा वरचा भाग जो आहे हा थोडासा फुगीर, पण खालचा भाग जो आहे हा थोडासा पसरट असा असायला हवा. अशा ज्या शिंपल्या असतात त्या भरीव आणि खायला चवीला ज्या आहेत त्या अतिशय उत्तम अशा असतात. तर आता ह्या मी 2 ते 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि त्यानंतर मी त्या फ्रीझरमध्ये ठेवल्या होत्या जवळजवळ 2 तास. तर 2 तासानंतर त्याची तोंडं जी आहेत ती आपणहून उघडतात आणि आपल्याला ती दोन्ही शिंपल्या ज्या आहेत त्या वेगळ्या करणं अगदी सहज असं होऊन जातं. ह्याची दुसरी ट्रिक अशी आहे की ह्या सगळ्या शिंपल्या ज्या आहेत ह्या आपण कढईमध्ये थोडंसं पाणी घालून वाफवून घ्यायच्या. पण ह्यामध्ये काय होतं, ह्या सगळ्या शिंपल्याचं जे मांस असतं ते शिजलं जातं आणि जेव्हा आपण ह्याची करी बनवतो किंवा आपण जेव्हा रस्सा बनवतो त्यावेळेला अजून जे आहे ते शिंपल्या म्हणजे त्यातलं मांस शिजलं जातं आणि ते वेगळं होतं आणि शिंपल्या ज्या आहेत त्या अगदी रिकाम्या राहतात आणि मांस सगळं जे आहे ते आपल्या रश्श्यामध्ये विरघळलं जातं, म्हणजे सुटलं जातं. तर आता ह्या सगळ्या इथे तुम्ही बघाल ह्या पद्धतीने मी इथे व्यवस्थित ह्या क्लीन करून घेतल्या आहेत. आतमधून जे मांस आहे हे छान ऑरेंज असं आहे, म्हणजे आपल्या तिसऱ्या ह्या ताज्या आहेत आणि अगदी छान चविष्ट आणि फ्रेश अशा आहेत. तर आता हे आपण बाजूला ठेवूया. तर आता हे साफ करताना ह्यामधून जे पाणी बाहेर आलेलं आहे हे पाणी आपल्याला टाकून न देता आपल्याला आपल्या रश्श्यामध्ये आपल्याला ते वापरणार आहोत. खूप छान टेस्ट, चव जी आहे ही ह्या पाण्याला असते, त्यामुळे अजिबात हे पाणी टाकून द्यायचं नाही आहे. मात्र हे वापरण्याआधी आपल्याला व्यवस्थित 2 वेळा गाळून घ्यायचं आहे. तर आता हे वरचं वरचं पाणी मी काढून घेते आणि तुम्ही बघाल तळाला जे आहे हे थोडीशी ह्याच्यात असलेली जी माती आहे, मातीचे बारीक बारीक वाळूचे कण ह्यामध्ये राहतात. तर आपल्याला हे जे राहिलेलं तळाचा जो गाळ आहे हा आपण वापरायचा नाही आहे. आणि हे जे पाणी आपण घेतलंय हे सुद्धा मी वापरताना पुन्हा एकदा आपण गाळून घेणार आहोत. तर आता वाटण करण्यासाठी आलं, लसूण, मिरची, कांदा, त्याचबरोबर अर्धा वाटी सुकं नारळाचा मी किस केलाय आणि इथे गरम मसाला, खडे मसाले आपण वापरणार आहोत.
त्याचबरोबर आपला नेहमीचा आपला वापरातला मसाल्याचा डबा, यामध्ये हळद, लाल तिखट, त्याचनंतर आपला घरगुती ठेवणीचा मसाला आणि मी आज ह्याच्यामध्ये माझ्याकडे असलेला हा कोळी मसाला मी थोडासा घालणार आहे. आंबटपणासाठी मी इथे चिंचेचा कोळ वापरलाय, तुम्ही इथे कोकमसुद्धा वापरू शकता. तर सर्वात आधी आपलं वाटण जे आहे ते आपण करणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलंय आणि आता ह्यावरती आपण खडे मसाले, ज्यामध्ये मी लवंग, दालचीन, त्याचबरोबर थोडंसं मिरीदाणे आणि आपण आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या आपण ह्यामध्ये परतवून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांनंतर हे छान तुम्ही बघाल तेलसुद्धा गरम झालंय आणि मसालेसुद्धा जे आहेत ते परतून झालेत की लगेचच आपण उभे चिरून घेतलेले 3 कांदे ह्यामध्ये मी घालून घेणार आहे. कांदा जो आहे तो आपल्याला खूप जास्त ब्राऊन करायचा नाहीये, तर लो फ्लेमवरती हा 2 ते 3 मिनिटं जो आहे तो आपण परतून घ्यायचा आहे. तर शेलफिशमध्ये तिसऱ्या हे माझ्या सगळ्यात आवडीच्या आहेत. तर बऱ्याच वेळेला असं होतं की ह्या तिसऱ्या जेव्हा पावसाच्या जवळपास जेव्हा बाजारात यायला चांगल्या तिसऱ्या सुरुवात होते त्यावेळेला बऱ्याच वेळेला वेगवेगळे पदार्थ ह्या तिसऱ्या वापरून मी बनवते. जसं की तिसऱ्याची आमटी, ज्याच्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घालून करू शकतो. कैरीचा सीझन असेल तर कैरी घालून तुम्ही करू शकता, एक शिपी बनवू शकता. त्याचबरोबर तिसऱ्याचं सुकं सुद्धा अगदी अप्रतिम असं लागतं. भरपूर सारं खोबरं घालून हे तिसऱ्याचं सुकं बनवलं जातं, ते अगदी तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर त्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर ह्या सगळ्या रेसिपींची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, ती सुद्धा तुम्ही त्या रेसिपी जाऊन पहा. तर आता आपल्या इथे कांदा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये किसून घेतलेलं सुकं नारळ जो खोबरं आहे ते सुद्धा घातलंय आणि दोन्ही पुन्हा एकदा जवळजवळ 5 ते 7 मिनिटं परतून घेतलं आणि त्याचा रंग तुम्ही बघाल छान ब्राऊन असा आल्यानंतर आपण ते मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये वाटताना थोडंसं आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता हे सगळं जे आहे वाटण हे कांदा खोबरं आपण काढून घेऊया. तर आता आपण कढईमध्येच थोडंसं जे आहे पाणी घालून घेणार आहे, म्हणजे कढईला लागलेला जो काही आपला थोडंसं खोबरं किंवा जर बाकीचे काही पदार्थ असतील तर ते सुद्धा निघाले जातील आणि हे पाणी जे आहे ते गरम आपण होईल आणि हे गरम पाणी घातल्यामुळे आपलं वाटण जे आहे ते सुद्धा छान अगदी बारीक असं वाटलं जाईल. तर हे पाणी मी याच्यामध्ये घालून घेते आणि मिक्सरमधून आता आपण अगदी बारीक असं आपलं वाटण जे आहे ते वाटून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते, अगदी बारीक गंधासारखं असं हे वाटून घ्यायचं आहे. खूपच चविष्ट अशी आपली तिसऱ्या मसाला ह्यामुळे तयार होणार आहे. तर आता लगेच आपण फोडणी घालायला घेऊया. तर त्यासाठी एका पसरत भांड्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तर 2 पळ्या मी इथे तेल घालून घेते. तेल आपलं गरम झालं की आपण फोडणीमध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. त्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा आपला थोडासा मऊ होईपर्यंत आपण तो परतवून घेऊया. खूपच अप्रतिम आणि टेस्टी असा हा मसाला जो आहे tisrya masala तयार होतो.
तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये एखादा बटाटासुद्धा सालं काढून त्याचे तुकडे करून घालू शकता. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगांचाही वापर करू शकता. तर आता ह्यामध्ये आपण आपले पावडर मसाले घालायचे आहेत. तर ह्यामध्ये अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलंय, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण पाव चमचा ह्यामध्ये हळद घालून घेतली आहे. माझ्याकडे मी ठेवणीतला माझा रोजचा घरचा मसाला जो आहे तो मी अर्धा चमचा घातलाय आणि त्यानंतर ह्यामध्ये मी थोडासा कोळी मसाला जो माझ्याकडे घरी अवेलेबल होता म्हणून मी तो घातलेला आहे. तर आपल्याकडे जो मसाला अवेलेबल आहे तो तुम्ही घरच्या ठेवणीतला मसाल्यामध्ये सुद्धा हा अगदी चमचमीत असा तिसऱ्या मसाला अगदी सहज बनवू शकता. तर आता आपण हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण साफ करून घेतलेले जे तिसरे आहेत हे आपण आता ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तिसऱ्या शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, वाफेवर अगदी 10 मिनिटांमध्ये तिसऱ्या छान वाफवून तयार होतात. खूप जास्तही आपल्याला त्या वाफवायच्या नाही आहेत, कारण मी जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे जर तुम्ही ह्या जास्त वाफवल्या तर त्याचं मांस जे आहे ते अगदी त्या तिसऱ्यांपासून वेगळं होतं आणि जेव्हा आपण ते पानामध्ये ताटामध्ये वाढतो त्यावेळेला तिसऱ्या ह्या रिकाम्या दिसतात आणि त्याचं मांस जे आहे हे अगदी खाली तळाला गेलेलं असतं. तर आता ह्याचं जे पाणी होतं हे सुद्धा मी आता ह्याच्यामध्ये गाळून घातलंय. हे खूपच आवश्यक आहे कारण ह्याच्यातले छोटे वाळूचे कण जे असतात ते आपल्या पोटामध्ये जाण्याची शक्यता असते, म्हणून हे पाणी 2 ते 3 वेळा व्यवस्थित गाळून नंतरच आपल्याला वापरायचं आहे. तर ह्यामध्ये आता मी कोणतंही ॲडिशनल पाणी वेगळं घातलेलं नाही आहे, तर ह्याच पाण्यामध्ये आपण हे तिसऱ्या ज्या आहेत त्या छान शिजवून घेणार आहोत. तर एक 5 मिनिटांनंतर छान ह्याला उकळी आली आहे, व्यवस्थित पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे आणि आता ह्यामध्ये आपण तयार केलेलं जे कांदा, खोबरं आणि गरम मसाल्यांचं जे वाटण आहे ते आपण घालून घेऊया. या वाटणामुळे खूपच छान टेस्ट आणि रस्सा जो आहे तो आपल्या ह्या तिसऱ्या मसाल्याला येतो. आणि तुम्ही बघाल आपल्याला आवडीप्रमाणे आपण हे जास्त पातळ किंवा जर तुम्हाला थोडंसं सुकं हवं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ह्यामध्ये वाटण जे आहे ते कमी जास्त करू शकता. तर मसाल्यांमध्ये सगळ्या तिसऱ्या ज्या आहेत त्या आपण व्यवस्थित परतवून घेतल्यात आणि आता ह्यामध्ये आंबटपणासाठी मी इथे चिंचेचा कोळ वापरणार आहे. तुमच्याकडे चिंच नसेल अवेलेबल तर तुम्ही कोकम आगळ किंवा कोकमचा सुद्धा यामध्ये वापर करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेतलंय. ह्यामध्ये आता आपल्याला सगळ्यात शेवटी मीठ ॲड करायचं आहे. तर मीठ जे आहे ते थोडंसं कमीच घालायचं, बेतानीच घालायचं, कारण तिसऱ्या ज्या असतात त्याला थोडासा खारटपणा असतो, त्यामुळे ह्याचं जे पाणी जे आपण घातलं होतं ते सुद्धा थोडंसं खारट असतं, त्यामुळे तिसऱ्यांमध्ये मीठ घालताना नेहमी अगदी कमीच घालावं. तर हे व्यवस्थित मिक्स केलं आहे. मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालून मी ते सुद्धा ॲड करून घेतलं आहे आणि आता आपल्याला ह्याला पुन्हा एकदा छान वाफ काढून घ्यायची आहे. ह्याचा एक जो छान स्वाद असतो, अगदी छान अरोमा त्याचा वेगळाच यायला सुरुवात झालेली आहे. तर आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून ह्यावरती एक 5 मिनटं आपण हे झाकून त्याला एक छान मस्त दणदणीत अशी वाफ काढून घेणार आहोत. तर त्यासाठी मी वरती झाकण ठेवते आणि आता 5 ते 7 मिनटं आपण हे शिजण्यासाठी ह्याची वाट पाहूया.
5 मिनिटांनंतर तुम्ही बघाल आपल्या चमचमीत आणि मस्त चविष्ट असा तिसऱ्या मसाला खाण्यासाठी तयार झालाय. मग त्याच्यातलं आतलं जे मांस आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं शिजलं गेलंय. हे कच्चंही राहता कामा नये, कच्चं जर राहिलं तर ते पचायला खूपच जड असतं, त्यामुळे हे परफेक्ट असं शिजवणं खूपच आवश्यक आहे. तर आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून गरमागरम असं हे आपलं तिसऱ्याचं कालवण, तिसरा मसाला, तुम्ही ह्याला काही म्हणू शकता, तर हे आपण खाण्यासाठी सर्व केलंय. गरमागरम असं हे तिसऱ्याचं कालवण पावसामध्ये खूपच अप्रतिम असं लागतं. भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खूपच अप्रतिम लागतं. ह्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. अशाच वेगवेगळ्या पारंपरिक कोकणी रेसिपीसाठी Amazing Recipesला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया अशाच एका वेगळ्या पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत ह्याचा आस्वाद घ्यायला अजिबात विसरू नका.